उन्हाळा सुरू झालाय, त्यामुळं माठातलं थंडगार पाणी सगळेच जण पितात. पण आपण वापरत असलेला मातीचा माठ बनवतात कसा हे तुम्हाला माहीत आहे का? आज आम्ही तुम्हाला मातीची भांडी आणि माठ कसा बनवतात ते दाखवणार आहोत. चला तर मग पाहूयात ते कसं करतात.
मातीची भांडी अनेक जण वापरतात, पण मातीची भांडी बनवतात कशी हे सगळ्यांनाच माहीत नसतं. पण आता बघा मातीची भांडी नेमकी कशी बनवली जातात. फिरत्या चाकावरती देसी मातीला आकार, विठ्ठला तू वेडा कुंभार, हे गाणं सगळ्यांनीच ऐकलं असेल. पण बघा, फिरत्या चाकावरच मातीला आकार देत कुंभार मातीची भांडी बनवत असतो. माती मळून घेतली की कुंभार या फिरत्या चाकावरून मातीला आकार देतो. चाक गोल गोल फिरवून मातीला आकार देऊन आपल्याला हवं तसं भांडं बनवलं जातं. आता बघा कशा प्रकारे ही भांडी बनवली जात आहेत. वेगवेगळी भांडी, शोभेची भांडी बनवली जात आहेत. आपल्याला हवा तसा आकार त्या फिरत्या चाकावरून दिला जातो. भांडं बनवल्यानंतर त्याला सुकवलं जातं. काही जण गरम वाफ देऊन भांडं सुकवतात, तर काही जण उन्हात भांडी सुकत ठेवतात. भांडं चांगलं व्हावं यासाठी कुंभार भांड्यांची जीवापाड काळजी घेत असतो. त्यामुळे आपल्याला हवी तशी भांडी बाजारात पाहायला मिळतात. अशा प्रकारे कुंभार मातीची भांडी बनवत असतो. Bureau report, Saam TV.